आई वाचव ना अशा आर्त हाकेसरशी महानंदा हनुमंते यांनी नदीत उडी घेतली. नदीतील खड्डा खोल असल्यानं मायलेकी दोघी बुडू लागल्या. हे पाहून पुतणीनं लगेच बचावासाठी धाव घेतली. मात्र गोदावरीतील खोल खड्ड्यानं अखेर मायलेक आणि पुतणी अशा तिघांचं प्राण गिळले. महानंदा भगवान हनुमंते वयवर्ष 35, पायल भगवान हनुमंते वयवर्ष 13 आणि ऐश्वर्या मालू हनुमंते वयवर्ष 13 अशी मरण पावलेल्या मायलेकीची आणि पुतणीची नावे आहेत. उमरी तालुक्यातील भायेगाव येथे शनिवारी दुपारी 12च्या सुमारास ही अत्यंत हृदयविदारक घटना घडली. गावातील बोरवेलची विद्युत मोटार 8 दिवसापासून बंद असल्यामुळं कपडे धुण्यासाठी महानंदा यांनी गोदावरीच्या किनाऱ्यावर जाण्याचं ठरवलं. मुलगी पायल आणि पुतणी ऐश्वर्या या दोघींना घेऊन महानंदा किनाऱ्यावर गेल्या. महानंदा कपडे धुण्यात व्यस्त असताना पाण्यात खेळत असलेल्या पायलचा पाय घसरला आणि ती खोल पाण्यात ओढली गेली. तिच्या मदतीच्या आर्त हाकेने आई महानंदाने वाचवण्यासाठी झेप घेतली, पण दोघीही गटगळ्या खात बुडाल्या. हे पाहून पुतणी ऐश्वर्याने दोघींना मदतीचा हात देण्याचा प्रयत्न केला, मात्र तिचे प्रयत्न अपुरे पडले आणि तीही त्या खोल खड्ड्यात बुडाली. हे भयंकर दृश्य घटनास्थळी असलेल्या एका महिलेनं पाहिलं आणि मदतीसाठी तिने मोठ्याने आवाज दिले. गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली, परंतु तोपर्यंत खूप उशीर झाला होता. पाण्याच्या प्रवाहात बुडालेल्या तिघांचे मृतदेह गावकरी आणि पोलिसांनी नावेच्या साहाय्यानं शोधून बाहेर काढलं. उमरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक अंकुश माने यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. उमरी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलं असून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. या दुर्घटनेनंतर संपूर्ण गावात शोककळा पसरली.